तुझं नाव सांग.
ईश्वरी संजय चव्हाण.
आणि शाळेचं नाव?
जीप प्राथमिक शाळा इंदोरी.
बरं, आता या ठिकाणी आज काय होतं?
स्वीट.
स्वीट वाचण्याचा कार्यक्रम होता. बरं, आणि अजून काय काय होतं?
आम्हाला बिस्किट मिळाले.
बिस्किट मिळाले. सकाळी किती वाजता आले तुम्ही शाळेमध्ये?
10:30.
10:30 वाजता. आणि इथं किती वाजता आलेत?
12.
12 वाजता आले. तुमची तपासणी झाली सगळी?
हो.
आणि खाऊ भेटला?
हो.
काय भेटला खाऊ?
बिस्किट.
ओके, हिचं नाव सांग बरं. तुझं नाव सांग.
अवनी नारायण मेटे.
ओके, तुझं नाव सांग.
आरोग्य साखरे.
ओके.
Swara Gautam Bhumka. Kranti Sandeep Abnare.
Okay, thank you.
Inner Wheel Club of Maval Shakti. आम्ही इनरव्हीलच्या माध्यमातून, हे आमचं इंटरनॅशनल वुमेन्स ऑर्गनायझेशन आहे. महिलांसाठी आम्ही कामं करतो, महिलांबरोबर घेऊन आम्ही समाज कामं करतो, प्रत्येक क्षेत्रामध्ये कामं करतो. हॅपी स्कूल, हॅपी विलेज, हे जे हेल्थ चेकअप्स आहे, सर्वायकल कॅन्सरचे इंजेक्शन्स जे आहे, हॅपी विलेजेस आणि खूप खूप म्हणजे पाण्याचा प्रोजेक्ट झाले. जे पण प्रोजेक्ट्स आम्ही करू शकतो ते आम्ही प्रयत्न करतो आमच्या क्लबद्वारे करण्याचा. यावर्षी आम्ही हा नवीन क्लब स्थापित केला आहे, इनरव्हील क्लब ऑफ मावळ शक्ती. आणि मला खूप अभिमान वाटते की आमचे जे प्रेसिडेंट आहे ज्योतिताई आणि त्यांचे सेक्रेटरी सुरैयाताई आणि सगळे त्यांचे जे मेंबर्स आहेत, खूप छान काम करतात आहे बरं का. म्हणजे मी मागच्या 12 वर्षापासून इनरव्हीलमध्ये काम करते, पण ह्यांचं जे काम आहे, ग्राउंड लेवलवर येऊन गावामध्ये जे कामं करतात ते ते मोठे मोठे क्लब पण करू शकत नाही. तर त्यांच्यासाठी मला असं जोरदार टाळ्या खरंच. आणि त्यांच्याबरोबर आमचे भरत भाऊ पण खूप सपोर्ट करतात. खूप छान काम चालले आहे आणि खूप अभिमान वाटतो आहे. पोरांना बघून मन भरून आले की खूपच छान, कारण ह्यांना खरंच गरज आहे. जसं आता छायाताईंनी सांगितलं की हे पुढचे आपले भविष्य आहे देशाचे, तर हे जर हेल्दी असेल तर आपलं भविष्य पण हेल्दी असणार. आणि एकदा परत तुम्ही सगळ्यांचा धन्यवाद, तुम्ही जिथं आहे आणि तुमच्यामुळे आम्हाला इथं व्यासपीठ आणि हे सगळं आम्हाला करायला आलं. Thank you so much, thank you so much.
बघा, याचं नाव काय आहे? हो. हा, 116 15, 116 15, 116 15.
मामा असतील तर जरा शांत ते काय बोलतात ते ऐकायला पाहिजे ना सगळ्यांनी. तुमच्यासाठीच आहे ना सगळं हे. मग तुम्ही थोडेसे शांत बसा. आणि ना सगळ्यात प्रथम सर, सॉरी जशी ओरडले. ऍक्च्युली सर मॅडम त्यांचं काम असतं, पण मीच ओरडले, सॉरी त्याच्याबद्दल. सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित असले सर्व मान्यवर, सरपंच सर, ग्रामसेवक सर, थोरात सर आणि माझ्या सगळ्या महिला भगिनी ज्या कोणत्या ना कोणत्या पदावरती आहेत, त्यांचं खूप खूप स्वागत पण करते आणि आभार पण मानते की त्यांनी वेळात वेळ काढून इथं आलात आणि आमच्या ह्या कार्यक्रमाला खूप छान अशी साथ दिली. खास करून थोरात सर, ह्या सरांनी आम्हाला इथे इंदोरी क्लबला खूप छान असं मार्गदर्शन पण केलं आणि आम्हाला ह्या क्लबबद्दलचं व्यवस्थित मेडिसिन असू दे, नाहीतर इथली सगळी सोय सरांमुळे व्यवस्थित लागली गेली. त्याबद्दल धन्यवाद सर तुमचे खूप खूप. आणि सरपंच सरांचा पण खूप खूप धन्यवाद, कारण की इंदोरी गावामध्ये आमच्या डॉक्टर्सला यांना ना खूप छान अशी मदत होती तुमच्या इथे. त्यामुळे सर्वांच धन्यवाद.
करतो आणि निश्चित ह्या सगळा जॉईंट कार्यक्रम आहे. मुख्याध्यापक चव्हाण सर आम्हाला म्हणले की असं असं करायचं आहे. राजोडी सर येऊन म्हणले की आपल्याला मुलांचा कॅम्प घ्यायचा आहे. थोरात सर म्हणले काय लागेल तर पंचायत समितीवर मी सहकार्य करतो. मग शेवटी जबाबदारी कोणावर आली? सरपंच आणि ग्रामसेवक. आम्ही म्हणलं आम्ही तरी कशाला मागं राहू. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला मुलांची तपासणी करायची, अपंगाची तपासणी करायची आणि महिलांची सुद्धा तपासणी करायची. आपल्याला महिला ह्या अनिमियामुक्त करायचं आहे आणि तुमचं जे इंटरव्ह्यू क्लब आहे ते चांगलं काम करत आहे की.
बाळा, तुझं नाव सांग.
लावण्य प्रदीप शेणकर.
आणि राहायला कुठे तू?
इंदोरी.
बरं, आणि शाळेचं नाव?
जिल्हा परिषद शाळा.
बरं, आणि तुमची काय तपासणी होती इथं? काय काय तपासणी केली तुमची? रक्त सुई मारली तुम्हाला?
हो.
बरं, ठीक आहे. आता ह्याच्याकडे दे. तुझं नाव सांग.
आरोही.
संपूर्ण नाव?
आडनाव सांग ना.
आडनाव?
आरोही कारेकर. आरोही कारेकर.
ओके, चला पुढं. तुझं नाव सांग.
परी हनुमंत बले.
मोठ्याने सांगायचं. तुझं नाव?
श्रुती गौतम गणगाव.
ओके, तुझं नाव सांग.
तन्वी बाबुराव हक्के.
कितवीला आहे तू आता?
पहिली मध्ये शिकते.
ओके, आणि हां, चला, तुझं नाव सांग.
मी पहिल्या मध्ये शिकतो.
तुझं नाव?
शिवते.
ओके, तुझं अरे हा राहिला. तुझं नाव सांग.
गणेश गणेश.
बरं, इकडं पुढं. तुझं नाव सांग.
वेदांत.
ओके.
सम्य.
हां.
राम खराटे. कार्तिक संदीप बाकर.
बरं, आणि तुमच्या तर काय काय, तुम्हाला काय काय ते तपासणी केली सांगा पटकन. काय काय तपासणी केली? रक्त सुई मारली का तुम्हाला?
हो.
आणि खाऊ दिला खायला?
हो.
काय काय दिलं खाऊ? बिस्किट दिलं. बरं, तू काय सांगणार? तुला काय भेटला खाऊ?
बिस्किट.
बरं, ठीक आहे.
Biscuit biscuit biscuit.
Okay, बस बस बस.